तर कसं आहे पब्लिक, आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आज आपल्याला कापूस वेचायचा आहे. हे आपलं कापसाचं रान आहे. हे बघू शकता, कापूस लय बाहेर फुटलेला आहे. तशी क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. हे बघा, तुरीचे झाड पण बाहेर फुललेलं आहे, तुरी पण लागलेले आहे त्याला. इकडं आपलं शेत आहे. हे बघा, आपल्याला आत्ता हे याचायचं आहे. इकडचे असलेलं आहे, असलेलं बघू शकता, असं दिसतं आणि नाही असलेलं असं दिसतं.
चांगलं लागू राहिलं ग पाणी. पाण्याची कडावा.
Smile please, cameraman. काय चाललं आंटी? किती घासला? दोन एक वाट्या आमच्या काकीनं. कापूस मेन आहे, मी मेन आहे. इम्पॉर्टंट ऑफ ओम भाऊ. माझ्या मम्मीने ते काही कॅमेऱ्यात दिसत नाही. ही आपली काकी मित्रांनो. काकी इकडे बाय, तोंड दाखवतोय, डोळे दिसतोय नुसतं. तिकडे आंटी बाई आहे. आंटी असा करा, आंटी हात करा. कापूस जे कोणी करू शकत नाही ते फक्त आंटी करून दाखवते. आंटी कामावाला किती वाजता येईल तुम्ही कापूस वेचायला? कापूस वेचायला 2 वाजता येईल आंटी. मित्रांनो, कापूस दिसला पाहिजे ना. इकडं काकी 1-1.5 लाख पगार असणारे नवऱ्याची बायको आहे, तरी कापूस वेचती. पण आपली मम्मी ना नवऱ्याला पगार आहे ना काही आहे, तरी बाजार करते. आज बाजार होता, 2 तास बाजारात घातले काकीने. इकडे तर 20 किलो कापूस वेचला. ही आंटी आहे आपली, म्हणजे माझ्या काकू. तर कापूस वेचू राहिल्या, 2 वाजता येले पुऱ्या. विषय दुकान आहे चापानेरला, हार्डवेअर, अभिषेक हार्डवेअर. सगळं तुम्हाला शेतीचे उद्योजक सगळं भेटून जाईल तुम्हाला तिथं सामान सुमान. या पा मित्रांनो, आपली काकी सिटीतली असून सुद्धा, काकाला 1-1.5 लाख पगार असून सुद्धा कापूस वेचू राहिली. हे बघा, हे कापूस येत नाही, 1-1.5 क्विंटल कापूस वेचती, 1-1.5 क्विंटल, 1-1.5 हजार पगार, क्विंटल काय लाख पगार असून सुद्धा, नोकरीला जरी असलं तरी शेती करायला यावंच लागतं. हा कापूस आहे. ही आंटी आहे, उद्योजक, व्यावसायिक पोपटदादा यांची बायको. हे बघा, आंटी सुद्धा 2 वाजता येऊन 50 किलो कापूस वेचू राहिली.